हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे आपल्या Foodworldमध्ये. तर आज आहे संकष्ट चतुर्थी आणि तुम्हा सर्वांना संकष्ट चतुर्थीच्या खूप खूप शुभेच्छा. संकष्ट चतुर्थीची साधी सोपी पूजा जी आहे आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. ते इथे काल ठेवलेली फुलं जी आहे ते आधी आपण काढून घेणार आहोत. देवघर छान असं स्वच्छ करून घ्यायचं आहे. तर बघू शकता इथे एक एक करून फुलं जी आहे ते आपण काढून घेतलेली आणि त्यानंतर आपल्याला करायचा आहे अभिषेक. तर इथे जो आहे सर्व देवांचा अभिषेक जो आहे तो आपण करून घेणार आहोत आणि देवघरही स्वच्छ करून घेणार आहोत. आणि त्यानंतर करणार आहोत आपण अष्टगंध आणि देवांना अष्टगंध जो आहे तो आपण लावून घेतलेला आहे आणि त्यानंतर इथे फुलं ठेवून घेणार आहोत. तर इथे अभिषेक कसा करायचा यावरती देखील एक फुल व्हिडिओ नक्की बनवणार आहे आणि नक्की तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर इथे फुलं जे आहे ते आधी आपण अर्पण करून घेऊयात. तर इथे बघू शकता देवांना फुलं छान अर्पण करून घेतलेली आहे. सुंदर असा देवारा जो आहे तो आपण सजवून घेतलेला आहे. आज आहे संकष्ट चतुर्थी. अगदी साध्या सोप्या घरगुती पद्धतीमध्ये आपण ही पूजा केलेली आहे. धूप दीप दाखवून इथं पूजा जी आहे ती आपण संपन्न केलेली आहे. बघू शकता देवघर किती सुंदर दिसत आहे आणि अशा पद्धतीने आपली पूजा जी आहे संपन्न झालेली आहे. आणि त्यासोबतच सुरुवात होणार आहे कुकरच्या शिट्टीपासून. तर इथे बघू शकता कुकरची शिट्टीसुद्धा इथे झालेली आहे. आणि आज रेसिपीमध्ये काय special असणार आहे नक्की तुमच्यासोबत शेअर करणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर इथे मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, त्यामध्ये आपल्याला लसूण, मिरची, त्यानंतर जिरं जे आहे त्याची जाडसर अशी भरड जी आहे ती काढायची आहे. तर इथे बघू शकता पाण्याचा वापर न करता जाडसर अशी भरड जी आहे ते आपण काढून घेतलेली आहे. एका बाउलमध्ये आपल्याला 2 वाटी पोहे घ्यायचे आहे, ते स्वच्छ असे धुवून घ्यायचे आहेत. तर इथे बघू शकता पोहे जे आहे हलक्या हाताने स्मॅश करत जे आहे स्वच्छ असे धुवून घेणार आहोत आणि एक 5 मिनिटासाठी भिजत ठेवणार आहोत. वरचं जे पाणी आहे ते काढून टाकलेलं आहे आणि त्यानंतर करणार आहोत पुढची तयारी. तर इथे 1 वाटी मेथी घेतलेली आहे. तर 2 वाटी हे प्रमाण पोह्यांचं होतं, तर त्यासाठी 1 वाटी इथे मेथी घेतलेली आहे. पोहे इथे जाड पोहे आपण घेतलेले आहेत आणि मेथीसुद्धा आपल्याला अगदी बारीक चिरून घ्यायची आहे. जितकी शक्य होईल तितकी बारीक आपण मेथी जी आहे ती चिरून घेणार आहोत. तर बघू शकता या पद्धतीमध्ये मेथी जी आहे ती चिरून घ्यायची आहे. फक्त इथे पानांचा वापर केलेला आहे, देठांचा वापर या ठिकाणी आपल्याला करायचा नाहीये.
तर बघू शकता या ठिकाणी भाजी देखील आपली चिरून झालेली आहे आणि आता तयारी करणार आहोत आपल्या रेसिपीची. तर इथे भिजवलेले पोहे घेतलेले आहे, त्यामध्ये जाडसर जी भरड आहे ती टाकायची आहे. त्यानंतर इथे किसलेलं आलं घेतलेलं आहे, आलंसुद्धा इथे आपण किसून टाकणार आहोत. भरड टाकताना आलं टाकलं तरीही चालेल किंवा असं किसून टाकलं तरीही चालेल, पण किसलेलं आलं पदार्थामध्ये टाकल्यामुळे खूप छान असा आस्वाद येतो, त्यामुळे या पद्धतीमध्ये नक्की एकदा ट्राय करून बघा. त्यासोबतच इथे बारीक चिरलेली मेथी, भरपूर अशी कोथिंबीर, त्यानंतर उकडून स्मॅश केलेले बटाटे, त्यानंतर इथे चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि हे सर्व जे आहे ते एकजीव करून घ्यायचं आहे. 2 बारीक चिरलेले कांदे आहेत, उभे चिरून घेतलेले, ते सुद्धा आपल्याला यामध्ये टाकायचं आहे. कणिक मळतो त्या पद्धतीमध्ये हे जे संपूर्ण मिश्रण जे आहे ते एकजीव करून घ्यायचं आहे आणि त्यामध्येच आपल्याला टाकायचं आहे बेसन पीठ. पण त्याआधी आपल्याला हे सर्व आधी एकजीव करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपण 3 चमचे बेसन पीठ यामध्ये टाकायचं आहे आणि 2 टेबलस्पून पाणी यामध्ये टाकून छान असा घट्टसर असा गोळा जो आहे त्याचा तयार करून घ्यायचा आहे. बघू शकता या पद्धतीमध्ये आपण कणिक मळतो त्या पद्धतीमध्येच हे सर्व जे मिश्रण आहे ते एकजीव करून घेतलेलं आहे आणि त्याचे छान असे गोळे जे आहे ते तयार करून घ्यायचे आहेत. बघू शकता या पद्धतीमध्ये हलक्या हाताने प्रेस करत करत जो गोळा आहे तो तयार करून घ्यायचा आहे आणि दोन्ही हाताने प्रेस करून त्याला गोलाकार आकार जो आहे तो इथे द्यायचा आहे आणि एक एक करून जे आहे ते वडे जे आहे ते आपण तयार करून घेणार आहोत. इथे बघू शकता वडे जे आहे ते आपले तयार होत आलेले आहेत आणि वडे बघू शकता तयार झालेले आहेत. आता एक एक करून जे आहे ते आपण डीप फ्राय करून घेणार आहोत. तर त्याआधी ते आपण वड्यांना जे आहे ते तीळ लावून घेणार आहोत. जर आवडत नसेल तर तीळ नाही लावले तरी चालतात. मी सुद्धा इथे फक्त 2च वड्यांना जे आहे ते तीळ लावून घेणार आहे आणि त्यानंतर बाकीचे वडे जे आहे ते फक्त असेच डीप फ्राय करणार आहे. तर बघू शकता या पद्धतीमध्ये वडे जे आहेत ते आपल्याला डीप फ्राय करून घ्यायचे आहेत. तर आज आहे आपला उपवास, तर मुलांसाठी हलका फुलका असा ब्रेकफास्ट जो आहे तो आज आपण बनवलेला आहे. मेथीपासून खरपूस असे वडे जे आहेत ते आज आपण बनवलेले आहेत. पोहे आणि मेथीचं भन्नाट असं कॉम्बिनेशन जे आहे ते आज आपण ट्राय केलेलं आहे. तर ही recipe तुम्ही पण एकदा नक्की ट्राय करून बघा. तर आजचा हा फुल व्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर एक एक करून जे वडे आहेत ते आपण डीप फ्राय करून घेणार आहोत आणि करणार आहोत छानशी अशी त्याची प्लेटिंग. तर बघू शकता वडे असे खरपूस असे जे आहेत दोन्ही साईडने आपल्याला डीप फ्राय करून घ्यायचे आहेत. एक एक करून जे वडे जे आहेत ते आपण डीप फ्राय करून घेणार आहोत आणि अशा पद्धतीने आपले वडे जे आहेत ते तयार झालेले आहेत आणि आता तयार करणार आहोत प्लेटिंग. तुम्ही हे वडे जे आहे ते चटणीसोबत, केचपसोबत किंवा मेयोनीसोबतसुद्धा खाऊ शकता. चव जी आहे ते अप्रतिम अशी लागते. तर नक्की एकदा ट्राय करून बघा.
आणि पुन्हा एकदा सांगते, व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि thanks for watching. भेटूयात पुन्हा.